Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त वास्तव देखावा व नाटिका सादरीकरण करत नूतन विद्यालयात जयंती साजरा. 3 जानेवारी नूतन माध्यमिक विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महेश मुकुंदा माळी, केंद्र प्रमुख कापडणे हे होते. त्यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे BS Bhamre, विस्तार अधिकारी, भारती देवीदास खलाने, सामाजिक कार्यकर्त्या, महेश मुकुंदा माळी, दत्तात्रय पुंडलिक पाटील, कल्याणी पाटील, मेघा भामरे, वैशाली विठोबा माळी, डॉक्टर महेंद्र भामरे, आसाराम निंबा माळी, राजेंद्र पंडित खलाने, भूषण ब्राह्मणे पत्रकार, विठोबा माळी पत्रकार, शैलेंद्र महाले सर, राहुल खलाने, योगेश खलाने, शाळेचे अध्यक्ष ललित देवीदास खलाने, उपाध्यक्ष सतीश माधवराव माळी, संचालक ईश्वर माळी, तसेच शाळेतील सचिव, खजिनदार, समस्त संचालक मंडळ व नूतन माध्यमिक विद्यालयाचे शाळेचे मुख्याध्यापक DP माळी इत्यादी उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये गावातील ठिकठिकाणी चौकात सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सजीव देखावा नाटिका सादर करण्यात आली. तसेच लेझिम नृत्य देखील सादर करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी शाळेचे मुख्याध्यापक DP माळी, शिक्षक SP Endait sir, AD Patil, BA Mali, SC Mahajan, VD Shirsat, KL Thakare, PC Dhangar, GY Jagtap, VR Mali, DD Sonawane, GS Kuwar तसेच शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृतिका महेंद्र भामरे व तनुश्री प्रवीण सैंदाने या विद्यार्थिनींनी केले व आभार SP Ende sir यांनी मानले.
सोनं केलंस तू आमच्या आयुष्याचे, सारी दुनिया कळली तेव्हा, अवघा दिवे आपले जीवनाचे. चंदन हो, शिकलीस तू आई, आम्ही झालो सुखाचे.
मुलींची शाळा काढली आहे तिने आणि हिच्या नवऱ्याने.
म्हणजे घोर पातक हो, लक्षात येते ना? शिक्षण देते हा शेर खान आता.
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचे महान कार्य केले. त्या काळातील सामाजिक बंधने, अज्ञान आणि अन्याय यांचा सामना करत त्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलींची शाळा सुरू करून महिलांना शिक्षणाची संधी दिली. महात्मा फुले यांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि अंधश्रद्धेविरुद्ध संघर्ष केला. त्यांच्या अथक संघर्षामुळे समाज सुशिक्षित, जागरूक आणि समतावादी होण्याच्या दिशेने वाटचाल करू लागला.
3 जानेवारी बालिका दिवस म्हणजे सावित्रीबाई फुले जयंती. यांच्या जयंतीनिमित्त आमच्या नूतन माध्यमिक विद्यालय कापडणे, तालुका जिल्हा धुळे येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्सवात साजरी करण्यात आली. याच्यात आम्ही विद्यार्थ्यांना जिवंत देखावा तसेच सावित्रीबाईंनी जे अन्याय अत्याचार त्यांनी सहन केला होता त्याचं प्रतीक म्हणून एक छोटी नाटिका आम्ही आमच्या विद्यालयातील सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय SP sir व सर्व शिक्षक बंधू यांच्या सहकार्याने आम्ही तो कार्यक्रम पार पाडत आहोत.